अंजनगाव सुर्जीच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा तुमच्या शहराचे चॅनल Anjangaon Surji News.
Anjangaon Surji शहर व तालुक्यातील गणपती विसर्जन शांततेत पार पाडल्याबद्दल अंजनगाव पोलीस स्टेशन येथे ठाणेदार प्रकाश अहिरे यांचा अंजनगाव सुर्जी मुस्लिम समाजाच्या वतीनं शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शहर व तालुक्यात गणपती विसर्जनादरम्यान कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित राहावी यासाठी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश अहिरे यांच्या नेतृत्वात पोलीस प्रशासनाकडून उत्कृष्ट कामगिरी बजावण्यात आली. विसर्जनादरम्यान शहर व तालुक्यातील गणपती विसर्जनाला कोणतेही गालबोट लागू दिले नाही, त्याबद्दल ठाणेदार प्रकाश अहिरे यांचे अंजनगाव सुर्जी येथील प्रहार जनशक्ती पक्षाचे युवा शहर अध्यक्ष मोहम्मद सिद्दीक, मुफ्ती मोहम्मद जाकीर कासमी, सेवानिवृत्त शिक्षक अब्दुल नाजिम सर, शब्बीर खान, मुश्ताक अहमद यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
आपण पाहत आहात Anjangaon Surji News. आपल्या शहरातील नवीन नवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.